जे दुख आहे वो दुख वो दुखेर तोल मोल कवडाच दुःख कोई सहन कर सकत काही तो सजनो जस एखादी सापेर माटेर मी काटा बनगो गो सापेन काटो काढतो आहे नि आणि काटा काढेन गो तो काटा निकळो शिवाय रेनि सापेर माहेर काटा निकळे नि वसो ही दुःख काही करे ती जाईनी सापेर चालतू चालतू पुतळी तुटगी साप झेटोय मरे शिवाय रेनी हा सावस्था पाणी बाहेर माथळी काढे माथळी जगेनी ओसो यंदुर एक जीवन अतिशय दुखेरो जीवन ही आज दुर्दैवी घटना म्हणत माही न आणू आणू न पण जे जे ललाटी लिहिले ते न चुके काही केले प्रारभेरे वाच लकमेलीच व ते ताणूच तू आयुष्य ही न जीवा ते प्राण सांडिया व चिपते आयुष्य समाप्त ग शरीरानं प्राण छोडदाच स्कूल पूर्ण हो गई विद्यार्थी स्कूल का त्याग कर देता है वो शाळा वेगी वो विद्यार्थी ओ शाळा समडुकन देखी नी यजमान दक्षिणा लेकर घर दार को मालक को त्याग देता है यजमान कोई ब्राह्मण आयो आपणो दक्षिणा लेला छो घरे त्याग करना छो ही आपणो एक आत्मा छ वो आत्मा आपणे शरीरे त्याग कर दिनो पण वो त्याग वेगो होंदरो पण ये कुटुम्बे रे जे दुःख कसलो परमात्मा दुःख सहन करणार शक्ती दांग अनेक विधाता सृष्टी नियंता चक्रोई मायू अभिमन्यू मारो प्रत्यक्ष ब्रह्मांडेर मालक प्रत्यक्ष होतो येतो शेन प्रश्न किरे प्रभू इ अर्जुनाला बेटा अभिमन्यूच युरे मार कळवतो पण बारज कोणी कळव यर मायर मोत आहे तू ये जिवंत का करेस नी भगवान केला गो विधातार ते लको लगायच कर हो, वर माई मग काय करताणी ई बात ई समजताणी हे बकम बकाम एक एक बालबचा मरगे भाई छे बाप छे कोणी लोक ये भूताली रूप रेच सज्ज न हो नान्यार मोठ वेदाय दुःख कालांतरेन चल जाय करतानी वर बेटाने भगवान परमात्मा आशीर्वाद असून नानक्याची रोख मोठव हे गामेर मय और बापेर पुना ओसेट प्रकारे श्रद्धा आस्था निर्माण कर ई किशोरचनी प्रार्थना करूछु अन मनो देर 1 मिनिटेर भावपूर्ण श्रद्धा लेली सेवन अर्पण करा बेरो अयो शांति शांति विश्राम कार्यक्रम समाप्त <laughs> მიჩნდება